मराठ्याला भेटू नये म्हणून. अरे लाज वाटायला पाहिजे काहीतरी. अरे साल्या तू उपोषणाला बसला, इलेक्शनला उभा राहतो आणि जरांगे पाटलाच बरोबर करायला चालला. म्हणून आता ही जरांगे पाटला स्टाईल मारायला चालले. मंत्रिमंडळ इथं बोलवा, मला लेखी द्या, मोर्चे चालू आहे. हे भामटे, हे जे उपोषणाला बसून तुला काय पाहिजे ते माग, कोणाला काय द्यायचं हे लोकांसाठी कशाला भांडू राहिला तू? तू तुझं बघ, नाही तर गोधडीत झोप. अजून वडापाव काय 4-5.
याला लाज वाटायला पाहिजे त्या ठिकाणी उपोषण करायला. खातो भुसऱ्याचं आणि गातो इरल्याचं. यो कोण बसलेला आहे याचं नावही मला येत नाही. 80-80% वाले घरी म्हशी सांभाळायला आहेत. त्यावेळेस तुमच्या लय ज्या गिऱ्या होत्या म्हणे जास्त जमिनी होत्या, तेच करायला बसलेलं आहे. जरांगे पाटलांना जर सांगितलं आपल्याला मिळत नाही मेंढरासारखे समुद्रात डुबा, तरी हा समाज डुबायला तयार आहे. जरांगे पाटील सांगेल तीच दिशा या समाजाने ठरवलेली आहे.
कारण की आता बस झाले, खूप मोर्चे झाले, खूप आंदोलनं झाली. ह्या आमदारांनी जर का आमचा प्रश्न या विधानसभेत मांडला नाही.
काय सांगाल, या ठिकाणी नियोजन बैठक पार पडली, 13 जुलैच्या कशा पद्धतीची रॅली असणार आहे?
नाही, 13 तारखेला आमचं जे रॅली निघणार आहे ही न भूतो ना भविष्यती निघणार आहे. कारण की आता बस झाले, खूप मोर्चे झाले, खूप आंदोलनं झाली, 58 मोर्चे निघाले, तो मोर्चेही भरपूर निघाले. परंतु हे जे आता 13 तारखेला मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जी रॅली काढणार आहे, ही ग्रामीण भागात जेवढे शेतकरी, जेवढे नोकरदार, जेवढे लोक असतील आम्ही तेवढे घेऊन येणार आणि हे शहर बंद करणार. आणि तोपर्यंत आता हे जेवढे स्टँडिंग आमदार आहे ना, जेवढे आमदार आहे, असं का नाही का भाजपचे असो का सेनेचे असो, राष्ट्रवादी, काँग्रेस, सगळे ह्या आमदारांनी जर का आमचा प्रश्न या विधानसभेत मांडला नाही, पुढं 6 महिने इलेक्शन आलंच, त्यांनी आता बघितलं मराठा समाजाने काय केलं आणि यांना कसं उलथापालथं केलं. यांना असं बाडू की यांचं डिपॉझिट सुद्धा यांच्या बापानं वाचवलं नाही पाहिजे. तर यांना वाटतं आमका समाज आमचा, तमका समाज आमचा. आणि हे जे आता दुसरा एक प्रश्न आहे, हाके साहेब जे उपोषणाला बसले, हाके साहेबांना मला एक समजत नाही. अरे तुम्ही धनगराला एनटी ते म्हणता आम्हाला ST मध्ये टाका आणि तुम्ही उपोषण कशासाठी बसले? मराठ्याला भेटू नये म्हणून. अरे लाज वाटायला पाहिजे काहीतरी. काय माणूस आहे साला. आम्ही म्हणतो धनगराला ST मध्ये टाका, आम्ही तुमच्या बरोबर आहे, मराठ्यांना देऊ नका. आपण काय आमचा काय चुलता आहे का? आमची काही बापा जमीन घेतोय का आम्ही? आमची जमीन याला देऊ नका. अरे साल्या तू उपोषणाला बसला, इलेक्शनला उभा राहतो आणि जरांगे पाटलाच बरोबर करायला चालला. अरे जरांगे पाटील काय म्हणतात, असं आहे साधू महाराज, त्याच्या अंगात कपडे नाही, त्या खेत हात घातले जरांगे पाटील 1 रुपया निघत नाही. याच्या खेत मी तर सांगतो सोनं निघत. ज्याच्या खेत हात घातल्याचं घर जर साफ केलं ना, त्याच्या घरावर एक झाड टाकली ना, काही पैसा निघत. अरे उपोषण कोण? जरांगे पाटलाच्या मागं पब्लिक उभी का राहिली? याच्या अगोदर आम्ही हजारो हजारो आतापर्यंत मोर्चे निघाले. ज्या प्रेला जरांगे पाटीलांनी आंतरवालीला सभा ठेवली, ही सभा जरांगे पाटलाच्या प्रामाणिकपणावर, याच्या कर्तृत्वावर तिथे गेली. हे काही लोक शोकांनी गेली, ते हा माणूस आता आम्हाला काहीतरी देईल, निस्वार्थपणाने काम केलं, काहीतरी समाजाच्या पदरात पडल म्हणून. आता हे जरांगे पाटील स्टाईल मारायला चालले, मंत्रिमंडळ इथं बोलवा, मला लेखी द्या. अरे तुम्हाला काही गरजच नाही पडली ना, आम्ही तुम्हाला देऊ नका असं आम्ही म्हटलो का?
तुम्हाला दिलं, तुमचे भरपूर मोठमोठे अधिकारी आहे, असं नाही आमच्या समाजात नाही, आमच्या समाजात आहे, तुमच्या समाजात जमीनदार लोक आहे, आमच्या समाजात आहे. आम्ही आम्हाला मागत नाही ना, आम्ही सांगतो ना श्रीमंतांना देऊ नका, जे गरीब लोक आहे यांना तर द्या, यांना तुम्ही कुठल्या तरी सवलतीत घ्या. विदर्भात पूर्ण 80% मराठा समाज कुणबी, तिथल्या लोकांचा विरोध नाही. खानदेश नगर जिल्हा सगळ्यात श्रीमंत जिल्हा आहे महाराष्ट्रामध्ये. नगरमध्ये आज नगर नाशिकमध्ये 50% मराठा ते कुणबी. मग यांना आमचंच काय वजह होतं मराठवाड्यात? काही झालं की आम्ही इकडे काढ की तिकडे हे करता. अरे तुम्ही जास्त करत आहे आम्ही करत नाही ना, मग तुम्ही जाणून बुजून आमच्या जातीवर का जाता? आम्ही आतापर्यंत कुठल्याही जातीला विरोध नाही केला आणि आमच्या बरोबर सगळा समाज आहे, कारण आम्ही ग्रामीण भागातले. आमच्यावर आज आम्हाला एकूण मुसलमान शेजारी येते, एकीकडनं दलित येते, एकीकडनं माळी येते, एकीकडनं कोळी, एकीकडनं वंजारा आहे. आमचं अजूनही आम्ही एकमेकाच्या एकदम असे भावासारखं वागतो. एवढे आज बी मोर्चे चालू आहे, हे भामटे हे जे उपोषणाला बसून जातीवाद करताना यांच्याकडं कोणाचंही लक्ष नाही. याला माहिती हे यांच्या स्वार्थासाठी करताय आणि यांच्या पोटभरासाठी करताय. यांना तर उद्या अपेक्षा लागली, उद्या इलेक्शन होईल, मला MLC भेटल, मला ते राज्यसभेवर घेतील. हे यांनी हे भामटेपणा बंद करावा. तुला काय पाहिजे ते माग, कोणाला काय द्यायचं हे लोकांसाठी कशाला भांडू राहिला तू? तुला काय पाहिजे ते पाहिजे, तुला काय लागत, तू काय म्हणतो तुम्हाला यांना देऊ नका, यांना देऊ नका, तू कोण आम्हाला न सांगणार? तू तुझं बघ, नाही तर गोधडीत झोप. अजून वडापाव काय 4-5.
काय सांगाल या ठिकाणी नियोजन बैठक पार पडली?
नियोजन बैठक पार पडली. मराठा समाज शांततेच्या, सर्व मराठे शांततेच्या मार्गाने आई बहिणीची आबरू न घेणारा आणि सर्व समाजाला आपले भाऊ म्हणून मानणारा हा मराठा समाज आहे. ते कुठलाही कायदा हातात घेत नाही. आता ह्या आमच्या नोंदी आहे, 1855 59च्या नोंदी आहे, त्याच्यावर कुणबी मराठा लिहिलेला आहे. आम्ही कुणबी होतो, कुणबी होतो आणि मराठा आहे, कुणबी होतो मराठा हे आजच्या नोंदी नाहीये. आम्ही त्याच्या काहीतरी प्रूफ घेऊन मागतोय, तरी ह्या लोकांच्या यांना ज्या वेळेस मिळालं त्यावेळेस मराठी समाजानं यांच्यावर कुठलाही आंदोलन उपोषण केलेले नाहीये. परंतु आज आमच्या मुलाबाळावर ही वेळ आलेली आहे. त्यांना अक्षरशः त्यांना मुली कोणी द्यायना, कारण आरक्षणामुळे नोकऱ्या लागत नाही. 80-80% वाले घरी म्हशी सांभाळायला आहेत. त्यासाठी आमच्या सारख्याला वयस्कर लोकांना सुद्धा मुलं घरात बसू द्यायना. त्यावेळेस तुमच्या लय जागिऱ्या होत्या म्हणे, जास्त जमिनी होत्या. आता तुकडबंदीवर आलेले आहे साहेब, एक एक बिघा 10-10 गुंठ्यावर आलेले. आता ते पोरायला बी शेत बी जमेना आणि मुली मिळेना. त्यासाठी जर आरक्षण मिळालं त्याच्यासाठी हा शेवटचा लढा आहे आणि हा शेवटचा लढा ह्या सर्व जाती धर्माला धरून हा मराठी समाज एवढा पेटलेला आहे, तो जरांगे पाटील सांगेल तेच करायला बसलेलं आहे. जरांगे पाटलांना जर सांगितलं आपल्याला मिळत नाही, मेंढरासारखे समुद्रात डुबा तरी हा समाज डुबायला तयार आहे. पण मराठी समाजानं जे जरांगे पाटलांनी जे सांगितलं, आता आपण सावध व्हा, आपल्याला घेतल्याशिवाय गत्यंतर नाही. सरकारला वठणीवर आणायला ज्या वेळेस सर्व शिवाजी महाराजांचा जर इतिहास पाहिला तर मराठी समाजानंच क्रांती केलेली आहे. सगळ्या वेळेस मराठी समाजानं क्रांती केलेली आहे आणि ह्या वेळेस सुद्धा मराठी समाज हा क्रांती करून दाखवणार आहे. येत्या 13 तारखेला औरंगाबादचं चित्र सैरा वैरा झाल्याशिवाय राहणार नाही, परंतु शांततेच्या मार्गाने होणार आहे. तरी यो कोण बसलेला आहे याचं नावही मला येत नाही, कारण हा कुठेच कोण याच्यावर नाहीये. त्याला आरक्षण दुसरं जुनी म्हणे एक खातो खातो भुसऱ्याचं आणि गातो इरल्याचं. हा, कारण तो विजयंतीमध्ये काही एनटी मधला आहे आणि तो ओबीसीचा गावराला, याला लाज वाटायला पाहिजे त्या ठिकाणी उपोषण करायला. आणि उपोषण समाजासाठी करावं, हे दुसऱ्या आर्यागार्यासाठी नाही. समाजासाठी उपोषण केलं तर समाज डोक्यावर घेत असतो. जरांगे पाटलांना समाजासाठी उपोषण केलं, घराचा त्याग केला, मुलाबाळाचा त्याग केला, म्हणून समाजाने त्याला डोक्यावर घेतलं आणि त्याच्यासाठी जरांगे पाटील सांगेल ती दिशा या समाजाने ठरवलेली आहे. एवढं बोलून मी माझे.